तर आज मी इथे फक्त वीस रुपयामध्ये वर्षभर टिकणाऱ्या एक किलोच्या कुरड्या बनवणार आहे. आणि ह्या कुरड्या बनवण्यासाठी आपल्याला गहू तीन तीन दिवस भिजवायचीही गरज नाहीये आणि गहू वाटून सुद्धा घ्यायचा नाहीये. आणि ह्या वर्षभराच्या कुरड्या कमी मेहनतीमध्ये आपण फक्त वीस रुपयामध्ये बनवणार आहोत. तर चला पाहूया आपण ह्या कुरड्या कशा बनवायच्या. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तर इथे कुरड्या बनवण्यासाठी मी घेतलेला आहे रवा आणि हा रवा रेशनिंग कार्डवरती मिळतो. तुम्हाला तर माहिती आहे तांदूळ आणि गहू मिळतंच, त्याच्याबरोबर शंभर रुपयामध्ये पाच ते सहा पदार्थ मिळतात, त्यामध्ये रवा सुद्धा असतो. आणि याच रव्याच्या आज आपण कुरड्या पाहणार आहोत वर्षभर टिकणाऱ्या. तर हा रवा सगळ्यात आधी आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यात काही घाण वगैरे नाही का ते पाहायचं आहे. आणि आपण जसं गव्हाचं पीठ मळतो ना, अगदी सेम तसंच आपल्याला हा रवा सुद्धा मळून घ्यायचा आहे. फार घट्ट मळायचा नाही आहे, हलका सैलसर हा रवा आपल्याला मळून घ्यायचा आहे. फक्त लक्षात ठेवायचा आहे सकाळी हा रवा मळून घ्यायचा आहे, म्हणजे दिवसभर व्यवस्थित तो फुलतो, भरपूर फुलतो आणि व्यवस्थित फर्मेंटसुद्धा होतो. तर अगदी सेम टू सेम जसं गव्हाचं पीठ आपण मळतो ना, सेम आपल्याला तसंच हा रवा मळून घ्यायचा आहे. तर इथे मी रवा मळून घेतलेला आहे आणि आता हा रवा आपल्याला दिवसभर असा झाकून ठेवायचा आहे. आता इथे रात्रीचे नऊ ते साडेनऊ वाजलेले आहे आणि हा बघा रवा भरपूर फुललेला आहे. मी पातेल्यामध्ये काढून ठेवला होता. आता हा फुललेला रवा आपल्याला या पाण्याच्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि पाण्यामध्ये त्याला मोकळा करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मोकळा करायचा आहे, म्हणजे त्यातला सगळा चीक जो आहे ना तो या पाण्यामध्ये मिक्स होईल. तर सगळा रवा आपल्याला मळलेला या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता यामध्ये तुम्हाला गहू भिजवायची गरज नाहीये किंवा वाटण करायचीही गरज नाहीये आणि या सगळ्या प्रोसेसला खूप कमी वेळ लागतो, साधारण फक्त अर्धा तास लागत असेल. तर सगळा रवा या पाण्यामध्ये मी घालून घेतलेला आहे. आणि आता एक पातेलं घ्यायचं आहे, त्याला असं एक कापड बांधून घ्यायचं आहे, पातळ कापड बांधून घ्यायचं आहे व्यवस्थित घट्ट. आणि जे मिक्स केलेला रवा आहे ना, रव्याचं पाणी, ते आपल्याला यामध्ये गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा चीक ग व्यवस्थित खाली गाळला जाईल आणि वरती जो आहे ना चोथा तो वरच्यावर राहील आणि सगळा चीक खाली गाळला जाईल. तर हाताने तुम्हाला या पद्धतीने गाळून घ्यायचा आहे, म्हणजे पटपट गाळला जातो. व्यवस्थित दाबून दाबून तुम्हाला याचं सगळं चीक बाजूला काढून घ्यायचा आहे आणि उरलेला जे आहे ना रवा तो पुन्हा पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. म्हणजे दोन ते तीन पाण्यामध्ये तुम्हाला याच पद्धतीने पाण्यात हा रवा मिक्स करून घ्यायचा आहे, त्याचा चीक काढून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला हा रवा जो आहे पाण्यात मिक्स केलेला तो याच पद्धतीने घालून घ्यायचा आहे आणि त्याचा सगळा चीक आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता रव्यातला पूर्ण चीक गाळला गेलेला आहे आणि वरती चोथा तयार झालेला आहे, तर तो आपल्याला असा काढून घ्यायचा आहे. हे पहा, ताणणारं रबर कसं असतं, स्लाईम कसं असतं, अगदी तसं तयार झालेलं आहे. आता यामध्ये अजिबात चीक राहिलेला नाही आहे. आता हे वेस्ट आहे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता स्लाईम जसं असतं ना अगदी तसंच हा चोथा बाजूला शिल्लक राहतो चीक गाळल्यानंतर आणि आपला चीक इथे सगळा गाळून झालेला आहे.
आता हे पातेलं असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे सकाळपर्यंत. आता आपण याच्या कुरड्या दुसऱ्या दिवशी म्हणजे जसं गव्हाच्या बनवतो ना तसंच करणार आहोत. तर तुम्ही पाहिलंच असेल की पाणी सगळं वरती आलेलं आहे आणि चीक सगळा खाली राहिलेला आहे. तर हे वरती आलेलं सगळं पाणी निथळून आपल्याला काढून टाकायचं आहे, फेकून द्यायचं आहे. म्हणजे पाणी अजिबात यामध्ये ठेवायचं नाही, जितकं पाणी असेल ना तितकं पाणी आपल्याला याचं काढून टाकायचं आहे. तर सगळं पाणी यातलं काढून घेतलेलं आहे आणि चीक खाली व्यवस्थित असा राहिलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता चीक कसा तयार झालेला आहे, भरपूर असा चीक तयार झालेला आहे. आता हा चीक आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे एकत्र आणि चीक आपल्याला मोजून घ्यायचा आहे, म्हणजे जितकं चीक असेल तितकं पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर ह्या पातेल्यामध्ये मी हा चीक मोजून घेणार आहे आणि तेवढंच पाणी वापरायचं आहे. थोडंसं पाणी मी जास्त ठेवणार आहे एक ग्लासभर, तर ते पाणी एक्स्ट्राचं जे आपण घालू ते बाजूला काढून घ्यायचं आहे. जर जास्त पाण्याची गरज पडली तर त्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण रवा कुठल्या क्वालिटीचा आहे त्यावरती सगळं डिपेंड आहे. तर एक पातेलं इतकं चीक इथे निघलेलं आहे. आता आपण हा चीक हटून घेणार आहोत, मिक्स करून घेतलेला आहे व्यवस्थित. तर गॅसवरती एक मोठं पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये मोजून पातेलं आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे आणि थोडंसं ग्लासभर पाणी मी एक्स्ट्रा ठेवणार आहे, नंतर तेही पाणी मी काढून घेणार आहे. तर ग्लासभर पाणी मी एक्स्ट्राचं क घातलेलं आहे यामध्ये. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि एक दोन तुरटीचे बारीक बारीक खडे यामध्ये घालणार आहे, त्यामुळे कुरडे लालसर होत नाही, पांढरे शुभ्र होतात. तर मीठ आणि तुरटी आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे. तर एक ग्लास पाणी इतकं मी काढून घेतलेलं आहे, पुन्हा जर गरज लागली तर ते पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये मीठा मीठ आणि तुरटीचा खडा पण घालून घेऊया आणि पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी आली की मग आपल्याला यामध्ये चीक घालायचा आहे. हटण्यासाठी लाटणं असं घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे चीक व्यवस्थित हटला जातो. तर पाण्याला इथे व्यवस्थित उकळी आलेली आहे. आपण गव्हाचा चीक जसा बनवतो ना तसंच आपल्याला करायचं आहे. आता उकळी चांगली आलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे चीक. चीक घालत असतानाच तुम्हाला तो ढवळत राहायचा आहे, म्हणजे त्यामध्ये गुठळी तयार होणार नाही. आणि मीडियम टू हाय फ्लेमवरतीच सगळं करायचं आहे, लो फ्लेमवरती करायचं नाही आपल्याला. तर इथे व्यवस्थित असा चीक हटवून घ्यायचा आहे, अजिबात गुठळी त्यामध्ये ठेवायची नाही. गुठळी जर राहिली तर कुरडया व्यवस्थित होत नाही, म्हणून चीक व्यवस्थित हटवून घ्यायचा आहे. आणि तुमच्या लक्षात आलाच असेल की चीक अगदी पांढरा शुभ्र तयार झालेला आहे, त्यामुळे आपल्या कुरडयासुद्धा पांढऱ्याच होणार आहे. यामध्ये मी थोडासा तुरटीचा खडा टाकलेला आहे, त्यामुळे कुरडया लालसर होत नाही, तळल्यानंतरही त्या पांढऱ्या शुभ्रच राहतात. तर चीक मात्र व्यवस्थित हटवून घ्यायचा आहे, म्हणजे तो कच्चा राहता कामा नये, नाहीतर तार कुरड्याची तार जी असते ना त्या तुटतात, व्यवस्थित का साखळ्या तयार होत नाही. तर इथे आपला चीक शिजून तयार झालेला आहे. आता लाटण्याचा सगळा चीक आपल्याला असा काढून घ्यायचा आहे आणि आता आपण कुरडया करणार आहोत. तर सोऱ्यामध्ये चीक मी भरून घेतलेला आहे या, तर सोऱ्या थोडासा गरम आहे चीक भरल्यामुळे, तर आता याला आपल्याला कागद असा लावून घ्यायचा आहे, त्यामुळे आपला हात भाजणार नाही आणि पटपट आपल्याला कुरडया करून घ्यायच्या आहेत. चीक जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच कुरडया व्यवस्थित करून घ्यायच्यात. तुम्हाला किती मोठ्या किती बारीक बनवायच्या त्यानुसार तुम्ही कुरडया बनवून घेऊ शकता. मी ते मीडियम साईजमध्ये जराशा छोट्याच कुरडया बनवलेल्या आहेत.
आणि चीक गरम आहे तोपर्यंतच आपल्याला कुरड्या बनवून घ्यायच्यात. चीक गरम आहे तोपर्यंतच कुरड्या व्यवस्थित बनतात, थंड झाल्याच्या नंतर व्यवस्थित बनत नाही. आणि चीक जर थंड झाला तर थोडंसं गरम पाणी त्यामध्ये घालायचं आणि गॅसवरती पुन्हा थोडंसं हटवून घ्यायचं आहे आणि नंतर बाकीच्या कुरड्या करायच्या आहेत. पण चीक व्यवस्थित शिजून घ्यायचा, त्यामुळे साखळ्या ज्या आहेत कुरड्याच्या त्या व्यवस्थित तयार होतात. तर इथे सगळ्या आपल्या कुरड्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता ह्या क-, कुरड्या आपल्याला उन्हामध्ये चांगल्या कडक वाळवून घ्यायच्या आहेत, दोन दिवस चांगल्या वाळवायच्या आहेत. तर इथे बघा मी कुरड्या चांगल्या वाळवून घेतलेल्या आहेत, दोन दिवस चांगल्या वाळवलेल्या आहेत ह्या आणि थोड्याशा बारीक मोठ्या अशा कुरड्या झालेल्या आहेत. मध्यम आकारच्या जर तुम्ही केल्या तर जवळजवळ सत्तर ते ऐंशी कुरड्या तयार होतात आणि जर मोठमोठ्या केल्या तर पन्नास साठ कुरड्या तयार होतात. तर इथे आता आपण कुरडई तळून पाहणार आहोत आपली कुरडई व्यवस्थित झाली आहे की नाही ते. तर तेल तापायला ठेवलेलं आहे, तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी कुरडई घातलेली आहे आणि कुरडई दाब देऊन देऊन आपल्याला तळून घ्यायची आहे, म्हणजे आतपर्यंत तेल जातं आणि कुरडई आतमध्ये कच्चीही राहत नाही आणि भरपूर अशी फुलते. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की कुरडई आपली मस्त तयार झालेली आहे, भरपूर फुललेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पांढरी शुभ्र झालेली आहे. कुरडई किंवा वाळवणाचा कुठलाही पदार्थ बनवताना म्हणजे तांदळाच्या पापड्या कुरडया बनवताना त्यामध्ये थोडासा तुरटीचा खडा घालायचा, त्यामुळे काय होतं की कुरड्या पांढऱ्या शुभ्र होतात, लालसर किंवा पिवळ्या पडत नाही. तर इथे याच पद्धतीने सगळ्या कुरड्या मी तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही लक्षात आलंच असेल तुम्हाला की कुरड्या अगदी मस्त तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही या उन्हाळ्यामध्ये या रव्याच्या कुरड्या अगदी झटपट बनवू शकता, जास्त त्यामध्ये मेहनतही लागत नाही, कमी मेहनतीमध्ये मस्त ह्या कुरड्या वर्षभराच्या कुरड्या तयार होतात. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच पुढच्या छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.